जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, लाडक्या बहिणींनो, यापूर्वी आपण अंगणवाडी भरती प्रक्रियेची संदर्भातली सर्व सविस्तर माहिती पाहिलेली आहे. आता नवीन अंगणवाडी भरती सुरू झालेली आहे, दोन हजार पंचवीसमधली नवीन अंगणवाडी भरती. याच्यामध्ये पगार काय, पात्रता काय, कागदपत्र काय, अर्ज कसा करायचा, नियम काय आहे, ते एक्झाम कशी होणार आहे आणि कुठं किती जागा आहेत, ह्या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कुठं भरती निघालेली आहे, ते तुमच्या भागात किती जागा रिक्त आहेत ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला या हा व्हिडिओ पूर्ण पाहणं गरजेचं आहे. बघा, यापूर्वी आपण गेल्या वर्षीच्या म्हणजे काय चार सहा महिन्यापूर्वी जी अंगणवाडी भरती झाली महाराष्ट्रामध्ये, त्या भरतीचा जी आर निघाल्यापासून भरतीच्या इत्यंभूत सर्व माहिती जवळजवळ त्या लाडक्या बहिणींचं जॉईनिंग होऊन पहिला पगार हातात येईपर्यंतच सर्व सविस्तर माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली होती. वेगवेगळे व्हिडिओ आपण बनवलेले होते. एकही शंका कुशंका प्रश्न लाडक्या बहिणीच्या मनातील आपण ठेवला नव्हता. सर्व जे काय प्रश्न असतील, समस्या असतील, लाडक्या बहिणींचा अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, कसा अर्ज लिहायचा, ऑफलाईन करायचा की ऑनलाईन करायचा, नंतर परीक्षा कशी असणार आहे, मार्किंग क्रायटेरिया काय असणार आहे, नंतर त्याच्यावरती हरकत कशी घ्यायची, निवड प्रक्रिया कशी असणार आहे, यादी लागली की नाही, यादीमध्ये नंबर कसा आला, त्याच्यानंतर त्या मार्कावरती हरकत कशी घ्यायची, कुणी घ्यायची, कुणी घ्यायची नाही, या संदर्भातला व्हिडिओ आपण त्या ठिकाणी बनवलेला होता. आणि कोणाचं सि-, सिलेक्शन झालं, कोणत्या गावात, कोणत्या जिल्ह्यात, पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्याची जेवढी जेवढी आपल्याला माहिती मिळाली होती, ज्या ज्या जिल्ह्याची अंगणवाडी भरतीची, त्याची सर्व इत्यंभूत प्रक्रिया आपण यापूर्वी सांगितलेली आहे आणि इथून पुढेही सांगत राहणार आहोत. प्रत्येक लाडक्या बहिणीसाठी सविस्तर माहिती आपण देत राहणार आहोत. त्यामुळे आता नवीन अंगणवाडी भरती दोन हजार पंचवीसमध्ये आत्ताची माहिती जी आर निघालेला आहे, त्याचं नोटिफिकेशन निघालेलं आहे. महिला व बालविकास विभागाअंतर्गत अंगणवाडीमध्ये भरती निघालेली आहे, याची माहिती आपण आप-, तुम्हाला आता या ठिकाणी या व्हिडिओमध्ये अध्यक्ष महोदय देणार आहोत. तर सर्व लाडक्या बंधू भगिनींनी, सर्व लाडक्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि लगेच अर्ज करा. त्याच्यामध्ये तुम्हाला काय समस्या असतील तर आपल्याला कमेंट करून सांगा, त्याचं सर्व सविस्तर उत्तर आपण तुम्हाला देऊ. मात्र तुमचं नुकसान होऊ नये कोणताही, याची काळजी आपण घेणार आहोत आणि तुमचा फायदा कसा होईल याची सुद्धा आपण काळजी घेणार आहोत, त्यासाठी प्रयत्न करणार आहोत. ज्या लाडक्या बहिणीला काय सम ज्या लाडक्या बहिणीला काय समस्या असतील त्यांनी आपल्याला कमेंट करा, लाडक्या भावांनाही कमेंट करा आणि त्या संदर्भातले आपण मार्गदर्शन तुम्हाला नक्कीच करू. फॉर्म भरल्यापासून ती शेवटचं तुमचं तिथं जॉईनिंग लेटर हातात पडेपर्यंतचा पगार किती असणार आहे हे सुद्धा तुम-, आपण माहिती तुम्हाला सांगणार आहोत. तर चला तर मग आता जास्त वेळ न तुमचा घेता बघा, अंगणवाडी भरती प्रक्रियेचं जे जी आर आपल्या हाती आलेलं आहे, नोटिफिकेशन आपल्या हाती आलेलं आहे, त्या संदर्भातली सविस्तर माहिती आपण या ठिकाणी तो तुम्हाला सांगणार आहोत. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय यांच्या अंतर्गत ही भरती सुरू केली जात आहे.
अंगणवाडी भरती निघालेली आहे. अर्ज कसा करायचा हे या ठिकाणी पत्रव्यवहार करायचा नाही हे सर्व या ठिकाणी सांगितलेलं आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे हे सुद्धा आप या ठिकाणी सांगितलेलं आहे, ते सुद्धा आपण तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुमचे जर महत्त्वाचा व्हिडिओ नसेल पण तुम्ही व्हिडिओ पाहताय तर तो गरजू व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. बघा, अंगणवाडी भरती प्रक्रिया या अगोदरसुद्धा झालेली आहे, आताही ही भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. बघा, महत्त्वाची गोष्ट काय आहे बघा, यासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस रिक्त पदे भर भरती जाहिरात असं या ठिकाणी दिलेलं आहे, जाहिरात निघालेली आहे. या ठिकाणी एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत यांनी काय म्हटलेलं आहे बघा, इथं जाहिरात निघालेली आहे, या ठिकाणी जाहिरात दिलेली आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत बाल विकास प्रकल्प प्रकल्प अधिकारी म्हसावद तालुका शहाद यांचे अन अनधि अधीनस्थ अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची रिक्त पदे भरली जाणार आहेत. त्यासाठी जी आर निघालेला आहे, ही जाहिरात काढण्यात येत आहे. बरं, आता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी बघा, ह्या गावातील पात्र असलेल्या महिला पात्र असलेल्या महिला उमेदवारांकडून चोवीस दहा दोन हजार पंचवीस ते सात अकरा या दोन हजार पंचवीस या कालावधीत अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हणजे अर्ज करण्याची तारीख काय आहे, चोवीस दहा दोन हजार पंचवीस ते सात दहा सात अकरा दोन हजार पंचवीस, म्हणजे अकरा म्हणजे नोव्हेंबर, अजून तुमच्याकडे काही दिवस शिल्लक आहेत, अर्ज करू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे, सात अकरा दोन हजार पंचवीस. चला ठीक आहे, या ठिकाणी आता अंगणवाडी केंद्र रिक्त जागा काय आहे तर ते सुद्धा आपण या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहोत. बघा, रिक्त पदांची माहिती सुद्धा आहे या ठिकाणी दिलेली आहे. रिक्त पद जागा कुठं कुठं आहेत काय ते त्यांनी दिलेले आहे. रिक्त पदाची माहिती, अंगणवाडी केंद्राचे नाव, मदतनीस रिक्त पद, रिक्त पद संख्या किती आहे ते बघा. या ठिकाणी अंगणवाडी केंद्राचं नाव काय आहे, बहिरपूर एक जागा, बहिरपूर एक, अं अंबार अंबारपूर अंबापूर एक, अमोदा दोन, मोहिंदतह, कोकरवाडा, तिखोरवन, आसूर आसूस, रायखेडतून, चंद्रसिंगपाडा, बाबदेवपाडा अशा या या ठिकाणी एवढ्या सगळ्या ठिकाणी कोणची जागा भरली जाणार आहे, अंगणवाडी मदतनीस ही जागा भरली जाणार आहे. आणि या प्रत्येक ठिकाणी एक एक जागा रिक्त आहे, ही जागा भरली जाणार आहे एवढ्या या ठिकाणी. तुम्ही जर या ठिकाणचा असाल तर तुम्हाला माहिती कळेल की तुमच्या भागामध्ये एवढ्या जागा भरल्या जाणार आहेत. शिवाय बघा, आता या ठिकाणी अर्जाची शेवट अर्जाची तारीखसुद्धा देण्यात आलेली आहे. अर्जाची तारीख या ठिकाणी दिलेली आहे चोवीस दहा ते सात अकरापर्यंत तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. चला ठीक आहे, पुढं पात्रता काय बघ, शैक्षणिक पात्रता काय सांगितली, मदतनीस पदासाठी इयत्ता मदतनीस पदासाठी इयत्ता बारावी उत्तीर्ण असावं अथवा त्या समकक्ष अशी किमान शैक्षणिक पात्रता असावी. बारावी किंवा त्या समकक्ष तुम्ही जर एकानं केला असेल तर ते या ठिकाणी तुम्ही पात्र ठरू शकता. म्हणजे इथून पुढे आता अंगणवाडी मदतनीसासाठी कमीत कमी बारावीचं शिक्षण, बारावी असणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, हे मदतनीसासाठी झालेलं आहे. मार्किंगचा क्रायटेरिया काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. महत्त्वाची गोष्ट, या जी काय उमेदवार अर्ज करणार आहे मदतनीस ती याच गावातील असावी. महत्त्वाची गोष्ट, याच गावातील असणं गरजेचं आहे. दुसऱ्या गावात दुसऱ्या गावातील महिलेने या गावातल्या पदासाठी अर्ज केला तर ती चालणार नाही. चला पुढं, शैक्षणिक पात्रता काय आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. नंतर वयाची अट काय आहे, वयाची अट सुद्धा इथं महत्त्वाची आहे. वयाची अट बघा, अंगणवाडी मदतनीस या पदासाठी वयोमर्यादा वयोमर्यादा किती आहे तर अठरा वर्षे व कमी कमाल व पस्तीस वर्ष राहील. किमीत कमी अठरा ते पस्तीस वर्ष राहील. मात्र याच्यामध्ये जे काय विधवा उमेदवार असतील त्यांच्यासाठी किती आहे, चाळीस वर्ष वय आहे. अठरा ते चाळीस वर्ष वय येतं या ठिकाणी तुमचं चालणार आहे. दहावी उत्तीर्ण असावं, शाळा सोडल्याचा दाखला असावा. जे विधवा असतील त्यांच्यासाठी दहावी उत्तीर्ण आणि शाळा सोडल्याचा दाखला, जन्म नोंद दाखल्याचं सत्यप्रत जोडणं आवश्यक आहे. उमेदवाराचे किमान वय हे अर्ज स्वीकृती अंतिम दिनांक दिनांकास गणण्यात येईल असं सुद्धा या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांना आता महत्त्वाची गोष्ट, ते त्यांचं लहान कुटुंब असावं. लहान कुटुंब म्हणजे घरामध्ये फक्त दोनच मुलं असावी सध्या हयात. नंतर त्यांना मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे, हे सुद्धा या ठिकाणी माहिती त्यांनी दिलेली आहे. विधवा असल्यास त्यांना विधवेचं म्हणजे पतीच्या मृत्यूचं प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. अनाथ जर असेल ते उमेदवार तर अनाथ असल्याचं त्यांना सर्टिफिकेट द्यावं लागणार आहे. जर मागासवर्गीय असेल तर त्यांना ते जातीचं सर्टिफिकेट जातीचा दाखला जोडावा लागणार आहे. जर यापूर्वी अनुभव काय असेल तर अनुभवसुद्धा तुम्ही जोडू शकता. एका पदासाठी एक उमेदवाराने एकच अर्ज करायचा आहे, म्हणजे एक उमेदवार एकाच गावात त्याच गावात अर्ज करू शकतो. दोन दोन अर्ज किंवा दोन दोन तीन तीन गावामध्ये अर्ज करता येणार नाहीत. शिवाय आवश्यक कागदपत्रसुद्धा त्यासोबत तुमची सगळी जोडायची आहेत. म्हणजे जे काय तुमचे शाळेचे कागदपत्र आहेत ते सगळे तुम्हाला कागदपत्र झेरॉक्स जोडायचे आहेत. अंतिम दिनांकानंतर तुमचा जो अर्ज येईल त्याचा विचार केला जाणार नाही, म्हणजे सात नो नोव्हेंबरनंतर अर्ज आला तर तुमचा विचार केला जाणार नाही. बघा, निवड कार्यपद्धती ही महाराष्ट्र शासनानुसार असणार आहे. कशी निवड पद्धती असणार आहे यावरचा व्हिडिओ आपण स्पेशल बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा वरती दिलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. यापूर्वीचा तो व्हिडिओ बनवलेला आहे, सेमच क्रायटेरिया असणार आहे. त्यानंतर पुढं बघा आणि काय यांनी माहिती दिलेली आहे का, हो का, यादीसुद्धा लागली जाणार आहे, निवड यादी लागली जाणार आहे, त्याच्यावरती तुम्ही हरकती घेऊ शकता.
अशा पद्धतीची ही भरती प्रक्रिया आहे. थोडक्यात आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. तुम्हाला आणखी काय समस्या असतील तर तुम्ही आपल्याला सांगू शकता कमेंट करून. म्हणजे अर्ज कसा करायचा, वयाची पात्रता काय, ही या ठिकाणी आपण तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघा, दुसरी अंगणवाडी सेविकासुद्धा याची रिक्त पदं आहेत, त्याची एक एक जागा आहे. कुठं आहे? अंग जाममध्ये एक आहे आणि दरामध्ये एक आहे, एक एक जागा आहे. अंगणवाडी सेविकेची जागा जाम दरा या ठिकाणी एक एक आहे आणि अंगणवाडी मदतनीसाची जागा या ठिकाणी एवढ्या दिलेल्या आहेत. महत्त्वाची गोष्ट बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय म्हसावद म्हणजे तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार या ठिकाणी ही भरती प्रक्रिया, या जिल्ह्यामध्ये ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. या जिल्ह्यातील ज्या काही अंगणवाडी आहेत त्या जिल्ह्यामध्ये ही भरती प्रक्रिया आता राबवली जात आहे. महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यातील सुद्धा भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जागा रिक्त आहेत त्या त्याची सविस्तर माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे तुम्ही या स भरती संदर्भातली माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यावरती तुम्हाला जर काय समस्या असतील, शंका असतील तर कृपया कमेंट करून सांगा. तुमच्या प्रश्नाचे उत्तर आपण देऊ. माहिती सविस्तर देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी अर्ज कसा करायचा, अर्ज तुम्हाला ऑफलाईन करायचा आहे. महत्त्वाची गोष्ट राहिली, अर्ज तुम्हाला ऑफलाईन करायचा आहे, ते या ठिकाणी कुठंतरी दिलेलं आहे. अर्ज सादर करण्याचा पत्ता, अर्ज ऑनलाईन करायचा की ऑफलाईन करायचा? अर्ज तुम्हाला ऑफलाईन करायचा आहे, ऑनलाईन करायचा नाही. अर्ज सादर करण्याचा पत्ता काय आहे? बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय या ठिकाणी दिले आहे बघा, बाल विकास प्रप प्रकल्प अधिकारी कार्यालय, प्रकल्प म्हसावद, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार या ठिकाणी तुम्हाला अर्ज स्वतः जमा करायचा आहे. या अर्जाची प्रत कुठे मिळेल तर अर्ज तुम्हाला तालुका किंवा पंचायत समिती या ठिकाणी भरतीचा, अंगणवाडी भरतीचा अर्ज तुम्हाला मिळणार आहे. त्यातून अर्ज घ्यायचा, अर्ज व्यवस्थित भरायचा आणि त्यानंतर तुम्ही या पत्त्यावरती पोस्टाने किंवा स्वतःहून जमा करायचा. अर्ज तुमचा सात नोव्हेंबरच्या आत त्या या पत्त्यावरती जमा झाला पाहिजे. त्यामुळे तुम्ही स्वतः तिथं जमा करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही अर्ज करायचा आहे. आता निवड प्रक्रिया कशी असणार आहे यावरचा स्पेशल व्हिडिओ आपण बनवलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. या सर्व लाडक्या बहिणींपर्यंत पात्र म्हणजे या संदर्भातल्या या विभागातील लाडक्या बहिणींपर्यंत ही माहिती पोचवा. व्हिडिओ नका पोचवू पण ही परंतु ही माहिती नक्की त्यांच्यापर्यंत पोचवा, त्यांना याचा लाभ घेता येऊ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.